आज संपन्न झालेल्या स्वराज्य केसरी मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा बक्षीस पटकावलं. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी सार्थक बाबारे जगताप सासवड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सार्थक बाबाराजे जगताप सासवड आणि यमगर पैलवान नाशिक यांचा सरपंच आणि काका ड्रायव्हर वाणेवाडीकरांचा बादल. बादल आणि सरपंच आजच्या या खासदार केसरी किताबाचे 7व्या क्रमांकाचे मानकरी केले शरद ड्रायव्हर आंधळीकरांनी.
स्वराज्य केसरी मैदानातील 6 नंबरचा मान 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि आदरणीय सुनील नाना मांगडे यांचा हिंद केसरी सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु. गुरु आणि सुंदर आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी केले सचिन ड्रायव्हर पिंपोडेकरांनी.
स्वराज्य केसरी मैदानातील 5 नंबरचा मान 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ नाका या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ नाका यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी स्वरा विजय मदने, वैभव अप्पासो काळेबाग माळशिरस, माळशिरसकरांचा सरदार. सरदार आणि बलमा आजच्या या भव्य आणि दिव्य खासदार केसरी किताबाचे मानकरी ठरले 5 नंबरचे आणि 5 नंबरचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
स्वराज्य केसरी मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मान 4 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहुली या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माऊली, कुमारी राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माऊली यांचा लारा आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवासी पंढरी शेठ जगन फडके, दादा सरकार आणि MM ग्रुप पेठ. त्याचबरोबर जिचा आज वाढदिवस आहे या राजा बैलाची छोटी मालकीन कुमारी वैष्णवी मोहन मदने पेठकरांचा राजा. राजा आणि लारा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
स्वराज्य केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी तृतीय क्रमांक या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली पुणे, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला या बैलगाडी क्षेत्रातले देवमाणूस म्हणून ज्यांना या ठिकाणी संबोधलं जातं ते नितीन आबा सेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि शंभूची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबासाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
आणि या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी बुलेट गाडीसाठी आणि या ठिकाणी TVS स्टारसाठी या ठिकाणी लढत झाली. दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत झाली. त्यामध्ये स्वराज्य केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, शौर्या दैवत गोवेकर लोणंद आणि विहान शिवाजीराव पाटील पडलेगाव यांचा फाजीलराव आणि त्याच्याबरोबर पळाला दिनेश सेठ गावण उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर सुंदर आणि फाजीलरावची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
आणि स्वराज्य केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी MG jewellers Mysore Babuseth Mane Garniki आणि आरोही पंकज गाडगे सिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. MJ jewellers Mysore Babusheth Mane Garniki आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि राजा एका राशीची दोन बैल आणि त्याच्यावर त्याच राशीचा ड्रायव्हर बसला रवी ड्रायव्हर, ज्याचं टोपण नाव आहे बारीक ड्रायव्हर शिरसवडी. ते आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे आणि क्लासिक बुलेटचे मानकरी, प्रथम क्रमांकाचे मानकरी.